श्री स्वामी समर्थ. गतहारी अमावस्या, आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या. आषाढ महिन्यात येणारी ही अमावस्या आणि चातुर्मासातली पहिलीच अमावस्या म्हणून खास अशी फलदायी अमावस्या आपण या आषाढ अमावस्येला म्हणत असतो. या दिवशी आपल्याला आपल्या आयुष्यात मांगल्याचे प्रतीक आणि अंधारातून प्रकाशाकडे नेणारे दीप यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस आपण दीप पूजनाचा दिवस म्हणून साजरा करतो. घरातील सर्व दिव्यांची स्वच्छता करून आपण ते दिवे प्रज्वलित करत असतो, त्यांची पूजा करत असतो, त्यांना गोड नैवेद्य दाखवत असतो. तर या मंगल दिवशी आपण घराची स्वच्छता करायची आहे. त्याचबरोबर शुचिर्भूत होऊन दिव्याची पूजा, दिव्याची कहाणी ही करायची आहे. त्याचबरोबर शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते असं हे दीप दीपराज यांच्याकडे आपण सर्व कल्याणासाठी, घरातील आरोग्य धनसंपदेसाठी आपण प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी श्रीसुक्त, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि विष्णू गायत्री मंत्र तसेच व्यंकटेश स्तोत्र आणि विष्णू सहस्त्रनाम हे आपण विशेष सेवा म्हणून या दिवशी पठण करायचे आहे. घरातील जे आपले मुलं आहेत त्या मुलांना कणकेच्या दिव्याने औक्षण करायचं आहे आणि मुलांचे शिक्षण, आयुरारोग्य यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर संध्याकाळी एक विशेष उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपण कापराच्या काही वड्या घ्यायच्या आहेत आणि त्या मुख्य दरवाजाच्या समोर म्हणजे बाहेरच्या बाजूनी त्या जाळायच्या आहे. शक्य असेल तर ते तांब्याच्या भांड्यामध्ये जाळल्या किंवा आपली नित्य कापराची दाणी असेल तर त्यामध्येही आपण ते ठेवू शकता आणि त्या जाळायच्या आहेत. आणि जाळतेवेळी आपल्याला प्रार्थना करायची आहे की वंश वाढू दे, मुलांचे शिक्षण पूर्ण होऊ दे, नोकरी व्यवसायाचे प्रश्न सुटू दे आणि घरात धनसंपदा नांदू दे. हे सर्व प्रार्थना आपल्याला तिकडे करायच्या आहेत. हे केल्याने नकारात्मक ऊर्जा स्वाभाविकच ही कमी होणार आहे आणि घरात भरभराट वाढणार आहे.
त्याचबरोबर या दिवशी पितरांना आपण तूप भाताचा नैवेद्य म्हणजे तूप भात कावळ्यांना या दिवशी खायला द्यायचा आहे आणि त्याचबरोबर कुलस्वामिनीला प्रार्थना करायची आहे आणि कुलस्वामिनीची जप आराधनाही या दिवशी आपल्याला करायचं आहे. शक्य असेल तर पितृस्तोत्र वाचा, नित्य सेवा करा, नकारात्मक ऊर्जा कमी करा आणि विचारही कमी करा. या दिवशी श्रावण महिना दुसऱ्या दिवशी सुरुवात होणार असतो, म्हणून या दिवशी बरेच लोक मांसाहार करतात. तर कृपया या दिवशी मांसाहार करणे टाळा, कारण की दुसऱ्याच दिवशी श्रावण सुरू होणार असतो. तर मांसाहार करणे हे कधीच न करण्याची गोष्ट आहे. तर शक्यतो या दिवशी तर करूच नका. छोटे उपाय आहेत, साधे आहेत. दिव्यांची प्रार्थना करा आणि आयुष्यात उजळत्या जीवनाची ही सुरुवात या दिवसापासून नक्कीच होईल. Doctor Neha Joshi, Datta Anagha Vastu research.